नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यातून मोठी बातमी समोर आली आहे. परंडा महसूल विभागाने कारवाई करत वाळू उपसा करणारी बोट नष्ट केली आहे. सीना कोळेगाव धरणातील वाळू उपसासाठी अज्ञात वाळू तस्कराने आणली होती बोट. गॅस कटरने बोटला होल मारून पाण्यात बुडवली. परजिल्ह्यातील वाळू तस्करांची परंडा तालुक्यातील वाळूवर नजर. महसूल विभागाने वाळू तस्करावर कडक कारवाई करण्याची मागणी. या बातमीचे प्रायोजक आहेत Hotel Royal Restaurant and A C Bar. आमच्याकडे व्हेज नॉनव्हेज जेवण मिळेल. सुसज्ज एसी हॉल, जेवणासाठी स्वतंत्र व्यवस्था, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, व्ही आय पी सेवा उपलब्ध. पत्ता परंडा बार्शी रोड, सोनगिरी जवळ, तालुका परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील सीना कोळेगाव धरणातून बोटीने वाळू उपसा करण्यासाठी वाळू तस्करांनी आणलेली बोट परंडा महसूल विभागाने सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी गॅस कटरने होल मारून पाण्यात बुडविली असल्याची माहिती मिळाली आहे. सीना कोळेगाव धरण लगतच्या राम मंदिरच्या पाठीमागे वाळू उपसा करण्यासाठी बोट लावण्यात आली होती. महसूल विभागाच्या पथकाने वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशानुसार कारवाई केली असल्याचं समजतंय. परजिल्ह्यातील वाळू तस्कर परंडा तालुक्यात दाखल झाल्याचं दिसत असून सीना कोळेगाव धरणातून अवैध वाळू उपसा करण्यासाठी बोट सोडून वाळू उपसा करण्याची तयारी करीत होते. महसूल विभागाने वाळू तस्करांवर कडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.